सध्या मार्केटची काय सिच्युएशन चालू आहे?
नमस्कार, मी विक्रम झांबरे, महात्मा फुले भाजी मार्केट आडत असोसिएशन अध्यक्ष. सध्या मार्केटची परिस्थिती पाहता कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे. मार्केटमध्ये बाजार समितीचं पूर्णत्व दुर्लक्ष आहे असं आम्हाला वाटत आहे. गर्दी काहीच कंट्रोलमध्ये येत नाही. मार्केटमध्ये चिखलाचा इतका घाणीचं वातावरण झालं. इथं आपण भाजीपाला खात असतो, भाजीपाला इथं चिखलामध्ये आणून टाकायचं शेतकऱ्याने, त्या भाजीपाल्याचं माती मोल होईल, त्याला पाहिजे तसं भाव येत नाही आहे. नंतर इथं गर्दी, गाड्यांची खूप गर्दी होत आहे, मुळं खूप त्रास होत आहे शेतकऱ्यांना. इथं बाथरूमची व्यवस्था नाही, लघवीला जाण्याची व्यवस्था नाही. इथं आजूबाजूला घरं वगैरे आहेत, शेतकरी कुठेही उभारले तर हमाल, आडते, शेतकरी, मुनीम सगळ्यांचे हाल होत आहे इथं बाथरूमचे. बाथरूमची व्यवस्था करावं असं बाजार समितीला आमची मागणी असताना देखील बाजार समितीनं काहीच त्याचा पाठपुरावा केलेला नाही. शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी गर्दीमुळे जुन्या भाजीपाला मार्केटमधनं नवीन ठिकाणी गर्दीमुळे इकडं शिफ्ट केलेलं आहे. इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना असं लक्षात आलं की या मार्केटमध्ये भाजीपाला चांगल्या पद्धतीनं विकायला आहे, जागा थोडी मोठी आहे आणि चार पैसे शेतकऱ्यांना वाढून भेटायलेत या मार्केटमध्ये. पण इथं सुविधा नसल्यामुळं ते चार पैसे वाढायचे ते शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला उलट. शेतीमालाला आवक भरपूर व्हायली, इथं आवकचं खप पण वाढलं आहे, सर्व व्यवस्थित चालले, पण सुविधा अभावी नुकसान होत आहे.
मग भाजीपाल्याचा काय भाव चालू आहे सध्या?
भाजीपाल्याचा भाव भरपूर कमी चालू आहे. भाजीपाला युलाला भरपूर असं गिराईकपणे lockdown असल्यामुळे आवक भरपूर होली मा मा मालाची विकला गेला आता सामान. शेतकऱ्याला तेवढा पाहिजे तेवढा पैसा मिळणार गेला भाजीपाल्याचा. अशा भरपूर भाज्या आहेत हा, त्याचा भाव काय होणार हो होणार गेलेला आहे. जे कोथिंबीर दीडशे रुपये किलो जात होती ती आता वीस रुपये तीस रुपये किलो झाला, पण ते पण विकणार गेलेली आहे. शेतकऱ्यावर संकट भरपूर झालेलं आहे.